Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले बिंज प्लस मान्सून धमाका ऑफर. आता मिळवा टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन अगदी मोफत. पे करा 5000 रुपये आणि तुमचे आवडते चॅनेल पाहण्यासाठी तुमच्या टाटा प्ले बिंज प्लस खात्यात संपूर्ण रक्कम परत मिळवा आणि मिळवा त्यासोबत टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन अगदी फ्री. 5000 रुपये बॅलन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि 5000 रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत 5000 रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही. टाटा प्ले बिंज कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एका महिन्याचे OTT subscription free. Tata play binge plus set top बॉक्सवर live TV channel plus OTT apps दोन्ही पाहू शकता. टाटा प्ले बिंज प्लसचे आधुनिक फीचर: गुगल व्हॉइस असिस्टंट, तुमचा आवाजाने आणि तुमच्या शब्दांनी तुमचे डिव्हाइस निर्देशित करा. बिल्ट इन क्रोमकास्ट, तुमचे कंटेंट तुमच्या फोन स्क्रीनवरून तुमच्या टीव्ही स्क्रीनवर कास्ट करा. रेकॉर्ड करा, साठवा आणि पहा. तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकवू नका. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी, ब्लूटूथद्वारे तुमचे स्पीकर आणि हेडफोन कनेक्ट करा. 4K picture quality, प्रत्येक लहान तपशील मिळवा जसे पूर्वी कधीही नव्हते. गुगल प्ले स्टोअरवरून 5000 पेक्षा जास्त ॲप्लिकेशन आणि गेमचा आनंद घेऊ शकता. जेव्हा वाटेल तेव्हा रेकॉर्ड करा, साठवा आणि पहा तुमच्या आवडीचे शो. तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकवू नका. आपण जे शो पहिले 7 दिवस बघितले ते परत EPG मध्ये जाऊन बघू शकता. 400 अधिक थेट चॅनेल आणि 10,000 अधिक चित्रपट आणि शोचा आनंद घ्या. अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी अमर्याद पर्यायांमधून निवडा. आताच आपले टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन book करण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवरती कॉल करा. टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, 4 तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले बिंज प्लस connection सोबत तुम्हाला मिळेल टाटा play binge plus Android set top box, Tata play binge plus Google assistant remote, power adapter, HDMI cable, रिमोटसाठी दोन battery, dish antenna, universal LNB, 10 metre cable, दोन connector. Tata play binge plus DTH चे खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर live TV free. WhatsApp app माध्यमातून तुम्ही चॅनेल ॲड किंवा ड्रॉप करू शकता. टाटा प्ले व्हॉट्सअप सर्व्हिसवरून तुम्ही तुमच्या खात्यातील शिल्लक तपासण्याव्यतिरिक्त तुम्ही झटपट रिचार्ज पर्याय, चॅनेल ॲड आणि ड्रॉप करू शकता. आपत्कालीन top up, channel pack, channel तपशील जाणून घेऊ शकता आणि रिचार्ज केल्यानंतर खाते रिफ्रेश करू शकता. यासारख्या अनेक सुविधांचा लाभ घेऊ शकाल.
रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. 13 भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. तुमचे आवडते चॅनेल पाहण्यासाठी पे करा 5000 रुपये आणि ॲक्टिव्हेशन झाल्यावर तुमच्या टाटा प्ले बिंज प्लस खात्यात 5000 रुपये परत मिळवा आणि टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन अगदी मोफत. 5000 रुपये बॅलन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि 5000 रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत 5000 रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध.
Hi, Tata Sky customer care.
आत्ताच आपले टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन book करण्यासाठी कॉल करा 9823472226. भारतातून कुठूनही फोन करा आणि टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शन लावा. Siddharth DTH service, Tata Play authorised partner.